रामटेकच्या कांद्री येथील सीमा तपासणी नाक्यावर 31 जुलै रोजी सकाळी एक धक्कादायक प्रकार घडलाय. मोटर वाहन निरीक्षक मंगेश रमेशराव राठोड हे शासकीय काम करत असताना त्यांना जातीवाचक अपमान, धमकी आणि मारहाणीचा प्रयत्न सहन करावा लागलाय. MH 46 BK 2611 क्रमांकाच्या बलेनो गाडीतून आलेल्या प्रशांत जाधव आणि त्यांच्या एका साथीदाराने सरकारी नाक्यावर बिना परवानगी मोबाईल व्हिडिओ शूटिंग सुरू केलंय. हे पाहून राठोड यांनी चौकशी केली तेव्हा गोंधळ वाढला. प्रशांत जाधवने त्यांना थेट धमकी दिली, माझे ट्रक मागे आहेत, जर तपासणी केली तर तुला त्रास होईल, तुझा गेमच करतो. यानंतर त्यानं जातीवाचक शब्द वापरून अपमान केलाय. तू आदिवासी आहेस, आरक्षणामुळे वाचलास, लायकी नसताना नोकरी करतोस, आता बघतोच. यावेळी त्यानं अंगावर धावून जाण्याचा प्रयत्न देखील केलाय. हा प्रकार पाहून चालक विजय सोनटक्के आणि अदानी कंपनीचे सुरक्षा रक्षक साक्षीदार ठरले आहे. या गोंधळामुळे तब्बल अर्धा तास शासकीय तपासणी बंद राहिली. शासकीय महसूल बुडाला आणि सरकारी कामात अडथळा निर्माण झाला. या प्रकारामुळे मंगेश राठोड यांनी रामटेक पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. प्रकरणात SC/ST अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार तसेच भारतीय न्यायसंहिता 2023 अंतर्गत गंभीर गुन्हे नोंदवले गेले आहे. पण आता खरा प्रश्न निर्माण होतोय, शासकीय अधिकारी जर काम करत असताना असुरक्षित असतील तर सामान्य जनतेचं काय? जातीच्या नावाने अपमान, धमक्या आणि सरकारी कामात अडथळा, ही लोकशाही आहे की दहशतशाही? Garja Maharashtra 24 News स्पष्ट करते, जर आरोप खरे असतील तर दोषींवर कठोरात कठोर कारवाई झालीच पाहिजे. Garja Maharashtra 24 News करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.